हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे रविवार. 2 दिवसाचा एकत्र व्हिडिओ आलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी ज्वारी दळायला टाकली आहे. सर्व प्रकारच्या आज म्हटलं दळणं करून ठेवू, तर इथे ज्वारीचं दळण दळायला लावलं आहे आणि तूप पण बनवायला घेतलं आहे. रविवार पूर्ण दिवस कामामध्ये गेला, म्हणजे दिवसभर अशी थोडीसुद्धा मी बसलेली नाही, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत. इथे तूप बनवायला घेतलं आहे. मलाई साचली होती, फ्रीजमध्ये ठेवेल होती, तर सकाळीच बाहेर ठेवली होती फ्रीजच्या काढून आणि त्याच्यानंतर इथं तूप बनवायला घेतले. छान असं तूप झालं. दुपारचे 11:30-12 वाजले असतील, तर भाजीपाला पण घेऊन आले आणि भाजीपाला आणल्यानंतर इथे पावभाजी बनवायला घेतली. पाव सकाळीच घेऊन ठेवले होते. तर बघा मस्त अशी पावभाजी तयार झाली. वरतून कोथिंबीर टाकायची आणि सर्व फ्लॅटचे नळ फिटिंग सुरू झाली आहे. तर ते प्लंबर भाऊ चालले, तर त्यांनी ना सर्व काही नळांचं जे काही साहित्य लागेल, नळ वगैरे, मिक्सर कॉक जे आहे ना, ते वरती घेऊन चालले. तर इथे माझ्या घरातले सर्व काही कामं आवरून झालेले आहे, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. आता इथं किचन धुवून घेते. भाजीपाला अजून पिशवीमधून काढलेला सुद्धा नाही, तो निवडायचा आहे. आणि पाणी नसल्यामुळे ना एवढा प्रॉब्लेम झाला आहे का सतत नळाला हात जातो आणि नळ तर बंदच. मग बादलीमध्ये, टपमध्ये वगैरे पाणी घरामध्ये किचनवरती ठेवायला लागतं आहे. तर बाहेर टाकी भरून ठेवले आणि बाहेरून पाणी आणून आणि मग त्याच्यानंतर घरात पाणी वापरलं जातं. घासून घेते. मला घासलेलाच किचन आवडतो. तो धुतलेला किचन आहे ना, त्याच्यावरती असं तेलकट तेलकट वाटतंय. कसाही तुम्ही पुसून घ्या, पण ते तेलकट तेलकट वाटतं. त्याच्यामुळे ना मी किचन नेहमी घासूनच घेते. तर सर्व काही तेलाच्या ज्या बाटल्या वगैरे, मिठाचे बरण्या वगैरे आहे ते बाजूला केलं, मिक्सर बाजूला केला आणि इथे ना आता किचन स्वच्छ घासून घेते. मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येत असतात, दररोज एक तरी कमेंट असतेच का ताई होम टूर करा, होम टूर करा, किचन टूर करा. तर नक्कीच ताई, लवकर मी आपल्या घराची होम टूर पण करणार आहे आणि किचन टूर पण करणार आहे. पण आत्ता सध्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं जरा थांबली आहे. घराचं पूर्ण काम झालं का मी डिसेंबरमध्ये, डिसेंबर एंडिंगला वगैरे होम टूर नक्कीच करील. तर तुम्ही छान छान कमेंट करतात आणि प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय करते. अशी एकही कमेंट माझ्याकडून सुटत नाही का तिला मी रिप्लाय करत नाही. आणि प्रत्येक ताईची कमेंट मी वाचते. मीच नाही तर माझे मुलं वाचतात, आमचे साहेब पण वाचतात. प्रत्येक कमेंट आम्ही वाचतो आणि सर्व ताईंच्या, मैत्रिणींच्या, दादांच्या कमेंट खूप छान छान असतात. अशाच छान कमेंट करत जा आणि मला सपोर्ट पण करा, कारण तुमच्या सपोर्टची मला गरज पण आहे. आणि माझे व्हिडिओ कसे असतात ना ते पण सांगत जा.
आईने अनारशांचे पीठ दिले होते, तर अनारशा बनवते आणि गरम मस्त लागतात खायला. इथे वांगे भाजायला ठेवले. आज इथं सर्व प्रकारचे पिठं दळले, गव्हाचं दळलं आहे, नागलीचं दळलेलं आहे, तांदळाचं, बाजरीचं, ज्वारीचं, चणा डाळ आहे. तर माझ्याकडे घरघंटी आहे, त्याच्यामुळं मी दळण हे घरीच दळते. 2016मध्ये मी घरघंटी घेतली आहे, तर एकदम मस्त अशी घरघंटी आहे. आजपर्यंत तरी तिला काही प्रॉब्लेम वगैरे आलेला नाही आहे. तर मला बरेच महिन्यापूर्वी एक दोन ताईंची कमेंट आली होती का ताई घरघंटी कशी आहे, तो पण व्हिडिओ बनवा. तर माझ्या लक्षात आहे, मी तो पण व्हिडिओ बनवणार आहे. आणि ज्या काही ताई मला कमेंट वगैरे करतात ना, सर्व कमेंट माझ्या लक्षात राहतात, पण एवढंच का मला वेळ मिळत नाही, त्यामुळं त्या कमेंटला म्हणजे मी त्या विषयावरती व्हिडिओ बनवू शकत नाही लगेच. काल आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आला बघा, मी लकी बांबूचे जे काही पिवळे पानं वगैरे होते तर तो कशा पद्धतीने साफ केला. तर एका ताईंची मला कमेंट आली होती का ताई माझ्याकडे लकी बांबूचं झाड आहे पण ते झाड काही मोठं होतच नाही, तर तुम्ही कोणतं खत घालता? तर ना ताई मी लकी बांबूच्या झाडाला खत वगैरे घालत नाही. मी खत म्हटलं आहे पण दुसऱ्या झाडांना मला खत घालायचं होतं, ते मी सांगत होते का मला आता वेळ आहे तर दुसऱ्या झाडांना मी खत घालून घेते. तर लकी बांबूला फक्त पाणीच घालायचं आणि लकी बांबूचं झाड हे आपोआपच मोठं होतं, पण ते आपल्या लक्षात येत नाही, ते अचानकच लक्षात येते. माझी पण तीच परिस्थिती झाली होती का ज्या वेळेस माझ्याकडे जे लकी बांबूचे झाडं होते ना ते छोटे छोटे होते, पण अचानक ते मोठे मोठे व्हायचे, पण मला काही समजलंच नव्हतं. तर ताई तुमचं पण जे लकी बांबूचं झाड आहे ना ते मोठं होईल, काळजी करू नका. आणि फक्त पाणी घाला आणि ते लकी बांबूचे झाडं आहे ना हे सावलीत ठेवायचे, उन्हात ठेवायचे नाही. तर ताईंच्या कमेंटला मी रिप्लाय पण दिला होता, पण तरी पण म्हटलं व्हिडिओमध्ये पण एकदा सांगूया. पुन्हा दुसऱ्या एका ताईंची मला कमेंट आली होती, त्या ताईंच्या आयडीचं नाव आहे आपला किचन. त्या ताईंचं मला नाव माहिती नाही, पण त्या ताईंची दररोजच्या व्हिडिओला कमेंट असते. तर बरेचशा ताईंचे मला नावं पाठ झालेले, माहिती झालेले आहे. मी आता काय करणार आहे का एक वहीच करणार आहे, प्रत्येक ताईचं नाव त्या डायरीमध्ये लिहून ठेवणार आणि त्यानुसार आहे ना प्रत्येक ताईंला कमेंटला उत्तर देत जाणार आहे, रिप्लाय देत जाणार आहे. तर आपला किचन आयडी आहे त्या ताईंची आणि त्यांनी मला कमेंट केली होती का ताई तुम्ही जो चॉपिंग बोर्ड स्टीलचा घेतला तर त्याला धार आहे, धारदार आहे, तर कदाचित हात वगैरे कापू शकतो. तर नाही ताई, मी तुम्ही कमेंट केल्यानंतर मी लगेच तो चॉपिंग बोर्ड जाऊन बघितला, तर त्या चॉपिंग बोर्डला जशी आपली ग्लासाला धार आहे ना तेवढीच लेयरची धार त्या चॉपिंग बोर्डला आहे, तर त्याच्यामुळं काही हात वगैरे कापू शकत नाही. तर इथे मी घेतला आहे लायटर, माझ्याकडे होता तो आईला दिला, पुन्हा एक दुसरा घेतला तो ज्योतीने नेला आणि हा तिसरा मागवला आहे. तर खूप मस्त असा लायटर आहे आणि तो आहे ना मी तिथेच अटकून ठेवते, म्हणजे इथं तिथं ठेवलं ना का वस्तूची खराबी होते, त्याच्यामुळे माझं काम झालं का मी बोर्डाजवळच अटकून ठेवते. इथे आता बनवते कोबीची भाजी. आता आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर पण वाढत चालले, तर मला बरेचशा ताईंच्या कमेंट येत असतात का ताई तुम्ही काय जॉब करतात. तर ताई माझे mister stamp vendor bond writer आहे. आमचं स्वतःचं ऑफिस आहे, तर मग मी त्यांच्याचसोबत आमच्या ऑफिसमध्ये काम करते. तर ते लिखाणकाम सर्व काय आहे ते मी करते आणि कम्प्युटरचं काम ते करतात. मग त्याच्यानंतर स्टॅम्प नोंदवणं असो, जे काही लिखाणकाम असेल ना ते सर्व काही मी करते. 2010पासून मी त्यांना कामात मदत करायला लागले. तर घरी बसून तरी काय करायचं, घरातले कामं वगैरे आवरतात, मग तेवढीच त्यांना पण मदत होते. आमच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये काम करते, तरी पण सोमवार ते शुक्रवार काम करते आणि शनिवार रविवारच घरी असते. त्याच्यामुळे शनिवार रविवार पूर्ण हा माझा असतो. मग मला काही घरातले जे काही कामं करायचे असतील ते मी पूर्ण शनिवार रविवार कामं करते. होती संध्याकाळची वेळ तर इथं आम्ही बाहेर बनवली शेकोटी. खूप थंडी पडली आमच्या इकडे, 6:30 6:45 वाजले. तर हे म्हणे शारदा जरा वेळ शेकोटी बनव मस्तपैकी. आता घराचे कामाचे थोडेफार लाकडं वगैरे आहेत, तुकडे वगैरे लाकडांचे, तर ते असेच इथं तिथं पडून खराब होऊन जातील ना. मग आता थंडीमध्ये शेकायला पण बरं आहे. तर मग इथे मी बनवली शेकोटी मस्तपैकी. आता आम्ही शेकतोय. हे भांडे घासलेले, हे लावायचे, अजून स्वयंपाक पण बाकी आहे. आत्ताच माझी कामवाली हौसा फरची वगैरे पुसून गेली. आज तिला उशीर झाला, मुळातच ती कामावर आज जरा उशीर आल्यामुळं. तर हे बघा, आणि मी संध्याकाळची ना देवपूजा वगैरे पण करून घेतली. हे बेडवरचं सर्व काही लाईट सॉरी नळाचं सामान गेलं, नळ सर्व फ्लॅटला बसले. आज बेडशीट वगैरे चेंज केलं. संध्याकाळची दिवाबत्ती पण झालेली आहे. आणि असा किचन वगैरे आवरला, आल्यानंतर किचन धुतला, किचन धुवायचा बाकी होता. तर चहाचे ते भांडे घासलेले, सर्व काही आवरले. आता फक्त स्वयंपाक बनवायचा आहे आणि कपडे बाहेरचे ओलेचे पण ते घरात घ्यायला लागतील. मी ना रात्रीच्या वेळेस कपडे बाहेर ठेवत नाही. आता घरात आल्यानंतर सर्व भांडे वगैरे लावील, पण बाहेर आहे ना मी शेकोटी बनवले. तर आता जरा शेकते जाऊन. हे शेकताय. आल्याबरोबर यांनी पण एक ड्रेस होता इस्त्रीचा, तर त्यांनी इस्त्री केली त्या ड्रेसची. आणि आमच्या एकाही नळाला घरामध्ये पाणी नाही, कारण वरती RCC टाकी बांधली तर तिला टाईल्स लावली, त्याच्यामुळे 8-10 दिवस त्या टाकीमध्ये पाणी भरायचं नाही, तर ह्या टाकीमध्ये पाणी भरून आणि वापरतो. आता व्होल्टेज कमी असल्यामुळं टाकी पण भरलेली नाही आहे, थोड्या वेळात टाकी भरील. पण चला आता मस्तपैकी शेकतो आणि व्हिडिओ पण काढतो. मस्त वाटतं हो गरमाई ना. हां, आधी नाही आला ना अजून. स्वयंपाक करायचा का उपवास?
शेकायला बसलोय पण सारखं आजूबाजूला बघतोय, कारण आमच्या इकडे ना निघालाय बिबट्या, बिबट्या येतोय असं म्हणतात, तर भीती पण वाटते. पण थंडी वाजली तर हे म्हणे जरा वेळ शेकू आणि लगेच घरामध्ये जाऊ. तर इकडे तिकडे आजूबाजूला लक्षच आहे का काय वाजल का काय, भीती वाटते. तर इथे तुम्हाला त्या गोणी दिसताय ना, त्याच्यात वालपुट्टी आहे उरलेली. ही वालपुट्टीच्या 5-7 बॅगी राहिलेल्या आहेत त्या गोणी. घराच्या कामाच्या वेळेस आहे ना डायरेक्ट शिंदे पळशावरून आहे ना कंपनीतून पेस्ट केलेलीच वालपुट्टी मागवलेली होती, तर ते आता शिल्लक राहिलं आहे. आणि मी आता सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप लावते, तर दरवेळेस काय करते, धूप फक्त असा निरंजनी व म्हणा किंवा गॅसवरती असा पेटवते. पण आज बाहेर मस्त अशी शेकोटी बनवली होती, तर इंगोळ होता, तर इंगोळ धूपदाणीमध्ये टाकला आणि त्याच्यावरती कापूर टाकला, धूप टाकला आणि लवंगा टाकून आणि मस्त पूर्ण घरामध्ये धुरी फिरवली. तर खूप छान वाटू राहिले बघा घरामध्ये किती धूर धूर वाटतोय ना. मला असा धूर घरामध्ये आवडतो. आणि इथे मी आता बनवायला घेतल्या आहे तांदळाच्या भाकरी. तर मी सकाळ संध्याकाळ धूप वगैरे लावते, आता पण लावला होता, पण मला वाटलं का चला मस्तपैकी इंगोळ पडला आहे ना, तर छान असा धूप घरामध्ये धूर तसा फिरवावा. तर बघा मस्त पांढऱ्या शुभ्र अशा तांदळाच्या भाकरी तयार झाल्या. इथे मटकीची उसळ बनवली आहे, कढईमध्येच बनवली आहे.
भांडे लावायचे आहेत ते पण लावते आता, जेवण झाल्यानंतरच सगळे काही भांडे लावणार आहे.
डायनिंगवरचे मॅट आज धुवायला टाकले, आता वाळल्यानंतर आहे ना पुन्हा तेच टाकेल. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.